पाचवं रहस्य आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. पाचवं रहस्य आपल्याला काय सांगतं? पाचवं रहस्य सांगतं थांबा, थांबा म्हणून सांगतं. तुम्ही कोणत्या मंदिरात गेलात तर प्रत्येक देवी देवतांचे हा हात असतात. आपण म्हणतो आपल्याला आशीर्वाद देतात, आशीर्वाद देत असतात, आशीर्वाद रूपाने आपल्याला एक संदेश देत असतात. काय? थांबा. हे थांबा म्हणजे काय थांबा? असाच आपल्याला संदेश भेटतो. रस्त्यावरती असे बोर्ड लावलेले असतात, थांबा, स्टॉप, थांबा, वेग कमी करा. याचा फायदा आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये होतो. ज्यावेळेस आपल्या जीवनामध्ये अशा काही घटना घडतात, असे काही लोक येतात, अडचणी येतात, जे दुःख देऊन जातात, ज्यांनी त्रास होतो, ज्यावेळेस जीवनामध्ये अडचणी येतील, दुःख होईल, वेदना होतील, त्यावेळेस थांबायचं. थांबायचं म्हणजे काय करायचं? काहीच नाही करायचं. भरपूर वेळेस असं होतं, जीवनामध्ये जर एखादी घटना घडली, दुःख झालं, वेदना झाल्या, अडचणी आले, तर आपण खूप खटापटी करतो आणि या खटापटीच्या नादामध्ये आपल्या कळत न कळत अजून चुका होत जातात, अजून चुका होत जातात आणि आपण अजून वेगवेगळ्या घटनेमध्ये अडकत जातो, वेगवेगळ्या अडचणीमध्ये अडकत जातो, वेगवेगळ्या दुःखांना अजून आपण ओरडून घेतो. त्यामुळे जरा थांबा. पाण्यामध्ये मासेवाले असतात, जे कोळी बांधव असतात, ते कोळी बांधव काय करतात, मासे पकडत असतात. हे मासे पकडत असताना ह्यांनी जाळी लावलेली असते पाण्यामध्ये आणि हा मासा रोज पोहत आलेला असतो, नित्य त्याचा तो रस्ता आहे. तो पोहत आल्यानंतर तो थटतो जाळीला, तो थटल्यानंतर तो थांबत नाही. जाळीच्या वेळेस ते थोडं सुरुवातीला फक्त मुंडकं अडकलेलं असतं, ते थांबलं आणि माघारी आलं तर तो कमी अडकतो, पण तो थांबत नाही. तो काय करतो माहिती आहे का? तो अजून आत ढकलतो, अजून आत ढकलतो, अजून आत, आणि जेवढं तो आत ढकलेल, आत ढकलेल, आत ढकलेल तसं तो मासा अडकतो. अडकल्यानंतर तरी तो शांत नाही बसत, अजून तो अंग घालवतो, अजून खटापटी खटापटी करतो आणि ती संपूर्ण जाळी स्वतःभोवती गुंडाळून घेतो. एक कोळी असतो ज्याने कुठेतरी घरामध्ये असं भिंतीला ती जाळी विणलेली असते, एखादी माशी त्याच्यामध्ये जाते, सुरुवातीला थोडीच अडकलेली असते, सहज तो पाय काढता येतो, ती काढत नाही, अजून हालचाल करते, ती जेवढी हालचाल करेल तेवढी ती जास्त अडकून जाते.
घरामध्ये जर तुम्ही स्वेटर विणायला लागलात, स्वेटर विणताना जर थोडीशी लोकरचा गुंडाळा झाला, गुंता झाला, तर तुमच्या घरातील मोठी व्यक्ती सांगतात, थांब, ओढाओढी करू नको, ओढाओढी केल्याने गुंता वाढेल, ओढाओढी करू नको, थांब, सहज सुटेल, त्याला सैल सोड, लूज सोड, हलकं सोड, थोडंसं थांब. जो थांबतो तो गुंता सोडवतो, जो थांबत नाही तो अजून गुंता वाढवतो आणि शेवटी ती लोकर तोडावी लागते. का? जास्त ताणल्यामुळे, जास्त ओढल्यामुळे, जास्त धडपड केल्यामुळे. मी ज्यावेळेस फोर व्हीलर शिकत होतो त्यावेळेस गर्दी आली की मला खूप भीती वाटायची. गर्दीमध्ये ट्रॅफिक जाम झालं, मला खूप भीती वाटायची, असं वाटायचं इकडे थटेल, इकडे थटेल, आता काय करायचं. मग माझ्यासोबत माझा एक मित्र होता, तो खूप छान परफेक्ट गाडी चालवायचा व्यवस्थित. असं काय झालं ना, तो मला सांगायचा, थांब थांब, तू गाडी जागेवर थांबव. मी म्हणत जरा असं कसं, तू गाडी जागेवर थांबव, तुला जर वाटेल ना पुढे जाऊन गाडी दुसऱ्या गाडीला घासणार आहे, धडकेल, तू गाडी तुझी जागेवर हळूस कर आणि थांबव. मग त्यामुळे काय होईल, सगळ्यांना जायला रस्ता भेटेल, निघून जातील ज्याच्या त्याच्या मार्गाने. आणि थोडीशी गर्दी मोकळी झाली, तुला रस्ता भेटला की तू निघ. तुला टेन्शन आलं ना, टेन्शनमध्ये गाडी चालवू नको, गाडी थांबव. या रस्त्यावरती जेवढे अपघात होतात ना, जेवढे ॲक्सिडेंट होतात, हे सर्व अपघात हे कशामुळे होतात? फोनमुळे. ते फक्त फोनमुळे नाहीत होत. फोन आल्यानंतर तुम्ही गाडी पार्किंगमध्ये न लावता, गाडी बाजूला न घेता, वेग कमी न करता फोनवरती बोलत असता म्हणून होतात. तुम्हाला फोन आला ना, गाडी बाजूला घ्या, थांबा, बोला आणि मग जावा. जीवनामध्ये हेच करायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला अडचणी येतील, ज्यावेळेस तुला प्रॉब्लेम येईल, ज्यावेळेस वेदना भेटतील, त्रास होईल, दुःख असं समोर येऊन थांबलेलं आहे, काही करू नका, थांबा. काय करा? थांबा. तुम्ही थांबला ना, खूप प्रॉब्लेम असेच सुटतात, खूप प्रॉब्लेम असेच सुटतात. एक एक नवीन लग्न झालेलं जोडपं होतं. हे नवीन लग्न झालेलं जोडपं, ह्यांच्यामध्ये रोज वादविवाद व्हायचे, रोज भांडण, सकाळी भांडण, दुपारी भांडण, संध्याकाळी भांडण. नवरा कामावर गेला शांत, घरी आला की परत भांडण सुरू. खूप गोंधळ होतो. तिच्या आईने तिला सांगितलं, हे असं असं एक डॉक्टर आहेत, तू त्यांच्याकडे जा, ते भांडण बंद व्हायची गोळी देतात.
काय करतात? भांडण बंद व्हायची गोळी देतात. गेली डॉक्टरांकडे, डॉक्टरांना सांगितलं आमच्यात रोज भांडण होतात, भरपूर भांडण होतात, त्या भांडणाला काय अर्थ नाही, ह्यांना काय समजत नाही, सासूना काय समजत नाही, नवऱ्याला काय समजत नाही, दिराला काय समजत नाही, जावाला काय समजत नाही, ह्याला काय समजत नाही, त्याला काय नाही, सब काम मुझे करना पडता है, सफाई भी शॉपिंग भी. हे डॉक्टरांना समजतं हे काय झालंय, हा प्रॉब्लेम काय आहे समजतो. ते म्हणतात थांबा, तुम्हाला एवढा त्रास होतोय ना, एक काम करा, फक्त ही एक गोळी आहे, सकाळी उठल्यानंतर ही गोळी तोंडामध्ये ठेवायची, तीन तास थोडी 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 चोकून खायची आणि एकदा चोकायला सुरुवात केली की थांबायचं नाही. आणि संध्याकाळी ही गोळी पाच सहा वाजता सुरू करायची. बघा म्हटले, ही गोळी जशी तुम्ही खायला सुरुवात कराल ना म्हटले, तशी सगळे घरातली भांडण बंद होतील म्हटले, कोणी तुम्हाला त्रास देणार नाही. ती खुश झाली, तिला वाटलं वाह काय भारी डॉक्टर आहेत, वाह एक नंबर डॉक्टर. घेते गोळी, सात दिवसाच्या चौदा गोळ्या दिल्या, एक गोळी सकाळी एक गोळी संध्याकाळी. सकाळी उठल्यानंतर आंघोळी वगैरे झाली, फ्रेश झाली, एक गोळी तोंडामध्ये ठेवली, चोकायचं काम सुरू. ती चोकत चोकत तिची वेगवेगळी सगळी कामं वगैरे केली. सगळेजण उठले, झालं. संध्याकाळी एक गोळी, सकाळी एक गोळी, चौदा गोळ्या संपल्या. चौदा गोळ्या संपल्या. सात दिवसानंतर ती मुलगी डॉक्टरांकडे आली. डॉक्टरांनी सांगितलं, डॉक्टर साहेब तुमचे मानावे तेवढे आभार कमीच आहेत, असल्या जबरदस्त तुम्हाला गोळ्या दिलेत, सगळ्यांची तोंड बंद झाली, मला काही त्रास होत नाही, काही प्रॉब्लेम नाहीत माझ्या जीवनामध्ये. आता आता हा कोर्स अजून काय करावा लागेल का? डॉक्टर म्हटले आता एक काम कर. ते म्हटले काय करू? आता गोळी बंद कर म्हटले, आता हा जो गुळ आहे ना म्हटले, गुळ सुरू कर, रोज सकाळी गुळाचा तुकडा तोंडात टाकायचा आणि संध्याकाळी टाकायचा. ते म्हणले ह्यानं काय होईल? ह्यानं म्हटले तुझं तोंड बंद होईल, आणि तुझं तोंड बंद झालं ना घरात सगळे शांत होतील. हे ज्या गोळ्या दिलेत ना, हे फक्त मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्या आहेत, हे भांडण बंद व्हायच्या गोळ्या नाहीत. तुझं तोंड बंद होण्यासाठी फक्त या गोळ्या दिलेल्या आहेत. तू कमी बोलली ना, तू नाही बोलली ना, काहीही प्रॉब्लेम होणार नाहीत. नवरा बायको म्हणजे पती पत्नीमध्ये जे भांडण होतात ना, त्या भांडणात सगळ्यात मोठी सुरुवात असते चपड चपड चपड, बोलत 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 आपण एवढ्या अनावश्यक गोष्टी बोलतो, त्याचा पश्चाताप आपल्याला होतोय, समोरच्याला होतो. त्यामुळे कमी बोला. काय करा? कमी बोला, थोडंसं मौन पाळा. आठवड्यातून थोडंसं एक दिवस जरा कमी बोला, रोज थोडंसं कमी बोला. कमी बोलल्यानं ऊर्जाही कमी खर्च होईल आणि भांडणाला वादविवादही होणार नाही. भांडण वाढतं कधी? बडबड सुरू दोन्हीकडे झाली की वाढतं.
दोन्हीकडची बडबड कमी झाली, कमी बोलले की कमी, नातं खूप छान टिकतं. जेवढं जास्त बोलाल तेवढं जास्त निरर्थक गोष्टी बाहेर येतील, जेवढं कमी बोलाल तेवढ्या कमी निरर्थक गोष्टी बाहेर येतील. अनावश्यक बोलणं बंद करा. मौन पाळणं म्हणजे काय, रोज उठून हम्म तू मला बोलायचं नाही, मी तुला बोलायचं नाही, असं नाही करायचं. बोलायचं पण अनावश्यक गोष्टी बंद करणं हे महामौन आहे. काय आहे? महामौन. अनावश्यक गोष्टी बंद कर. बोलण्याआधी विचार करा, स्वतःला विचारा, ही गोष्ट बोलणं गरजेचे आहे का? मार्केटमध्ये गेलात, शंभर रुपये दिले, शंभर रुपयेमध्ये बाजार घेऊन यायचा आहे. मोजकेच पैसे आहेत ना, मोजके पैसे असल्यानंतर आपण विचार करतो ही गोष्ट आज घरी नेणं गरजेचे आहे का? आपण म्हणतो नाही, नाही खरेदी करत. जीवनामध्ये हेच करा. आनंदी जीवन जगण्यासाठी, पती पत्नी संबंध सुधारण्यासाठी विचारा, हे बोलणं गरजेचं आहे का? आतून उत्तर आलं नाही, नाही तर बोलायचं. हे बोलणं गरजेचं आहे का? आहे, बोलायचं. अनावश्यक गोष्टी बोलणं बंद करा, मौन पाळा, आनंद अजून वाढेल, आरोग्य अजून वाढेल, नात्यामध्ये एक भरभराट निर्माण होईल. हा संपलं आपलं चौथं रहस्य. थांबायला शिकायचं आहे, ब्रेक मारायला शिकायचं आहे. थांबलात खूप अडचणी अशाच निघून जातील, खूप दुःख असं निघून जाईल. आजपासून काय करायचं, थोडंसं थांबायचं, पार्किंगमध्ये ठेवायच्या गोष्टी, घटना, थोडं थांबायला शिकायचं.